फॉर्म भरल्यानंतर बघा, फॉर्म भरला, माझा बोलण्याचा गैरअर्थ काढू नका. फॉर्म भरल्यानंतर कोण समोर उमेदवार आहे तो समजेल, म्हणून मला आता माहिती नाही कोण समोर आहे.
मला नाही माहिती कोण आहे समोर, मी मी ओळखत नाही, मला माहिती नाही. फॉर्म भरल्यानंतर बघा, फॉर्म भरला, माझा बोलण्याचा गैरअर्थ काढू नका. फॉर्म भरल्यानंतर कोण समोर उमेदवार आहे तो समजेल, म्हणून मला आता माहिती नाही कोण समोर आहे.
ते जर आपण बारकाईनं जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये ते राहतात, मी राहतो आणि राजकारणात गेले मी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून मी राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे आणि असं वक्तव्य त्यांच्यासारख्या बालिश बुद्धी व्यक्तीने करणं म्हणजे आम्हाला हास्यास्पद आहे आणि असे वक्तव्य करणं त्यांच्यासारख्यानं ठीक आहे. मागच्या वेळेस काय झालं असेल किंवा काय नसेल, ज्यावेळेस पार्थदादा उभे होते त्यावेळेस काय झालं असेल किंवा कसं, शेवटी हारजीत हा प्रकार आहेच. हारजीत काय इंदिरा गांधीसुद्धा पडल्या होत्या, पण त्या एवढ्या अहंकाराने किंवा एवढ्या ह्यानं लोकांना बोलणं किंवा आज हा मी तुम्ही कुणीच सांगू शकत नाही. हा निर्णय शेवटी मतदार राजा घेणार आहे आणि तो मतदार राजा तेरा तारखेला दाखवून देईल.
खरं तर बारणे ज्या पद्धतीने बोलतात त्यांच्यामध्ये अहंकार ठासून दिसतोय.
शेवटी अहंकाराचा कुठंतरी अंत होत असतो. तुम्ही जर बघितलं तर कितीतरी अहंकारी पुरुषांनी आपला अहंकार त्या ठिकाणी दाखवला आणि तो शेवटी अहंकार संपलेला आहे. आपण जर महाभारतातलं किंवा रामायणामधलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर रावणाची पण लंका शेवटी जळाली ना.
अनेक वर्ष झालं तुम्ही राजकारणात आहात, त्यांना तुम्ही बघत आलेला आहात, असं असलं तरी ते तुम्हाला ओळखत नाही म्हणतायत.
हा त्यांचा बालिशपणा आहे. शेवटी राजकारणामध्ये किंवा समाजकार्यामध्ये काम करत असताना आपण एकमेकाला ओळखत असतो आणि एकमेकाला आपण बघत असतो. शेवटी हा निर्णय जो घेतला जातो किंवा लोकांमध्ये ज्यावेळेस आपण जातो काम करतो आणि हा निर्णय लोकांवरती असतो, हा काही तुम्ही आम्ही कोण ठरू शकत नाही. आणि त्या पद्धतीनं जे ते वक्तव्य करतात हे बालिशपणाचं वक्तव्य आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न आहे की अजित पवारांच्या समोर ते अनेक वेळा सांगतात की मी पार्थ पवारांना एवढ्या फरकाने पाडला आणि ते मी आधीच सांगत होतो भविष्यवाणी, काय सांगाल?
नाही, त्यावेळची परिस्थिती वे वेगळी होती, त्यावेळेचं राजकारण वेगळं होतं आणि ज्यावेळेस पार्थदादा उभे असताना त्यांनी त्यांचा पराभव केला असं ते जर सांगत असतील तर हा हारजीत ही असतीच. म्हणजे हारजीतमध्ये कधी कुणाचा पर पराजय होतो, कधी कुणाचा विजय होतो आणि असं वक्तव्य करणं किंवा म्हणजे हे ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर ते अहंकार त्यांच्यामध्ये ठासून भरलेला आहे आणि हा अहंकार कुठंतरी मतदार राजा तेरा मेला नक्कीच दाखवून देईल.